दानशूर व्यक्तिमत्व, माजी खासदार आणि समाजाच्या हृदयात अधिराज्य गाजवणारे लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आज वयाची चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण करत पंच्याहत्तरव्या वर्षात अर्थात अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केलंय. या विशेष प्रसंगी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आध्यात्मिक, साहित्य, वैद्यकीय, सांस्कृतिक, विधी, कला, सांस्कृतिक, पत्रकारिता अशा विविध क्षेत्रातील हजारो मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिकांनी त्यांचे अभिष्टचिंतन करून दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्यात. विशेष म्हणजे द्वारका शारदा पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी श्री सदानंद सरस्वती महाराज यांनी स्वतः उपस्थित राहून लोकनेते रामशेठ ठाकूर यांना तसेच त्यांच्या कुटुंबाला आशीर्वाद दिलाय. यावेळी अनेक मान्यवरांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा वाढदिवस म्हणजे समाजाचा वाढदिवस असे गौरवोद्गार काढले.
दोन जून दोन जूनच्या दिवशी अ, पनवेल उरणचे स्मृतिस्थान असलेले आदरणीय माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांनी स्वतःचं आयुष्य हे पूर्णपणे जनतेला या इथे वाहून अ, दिलेलं आहे आणि अ, त्याचबरोबरीने या जनतेचं कल्याण व्हावं आणि फक्त क्षणभर नाही तर मग त्यांचं आयुष्य पूर्णपणे चांगल्या मार्गाला लागावं. या इथे पनवेलमध्ये चांगले चांगले संत या इथे घटना घडाव्या यासाठी तो स्वतः सातत्याने जपणारे येथील स्थानिकांची घरं वाचावी, तिथे स्थानिकांची संस्कृती ही वाढावी, त्याचं यासाठी नेहमी प्रयत्न करणारे माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने अ, या इथे कीर्तन महोत्सव असेल, तीन दिवसाचा कीर्तन महोत्सव ठेवलेला आहे आणि हजारोपेक्षा जास्तीची गर्दी ही दररोज या इथे पूर्ण वेळ या इथे अ, असते.
आले उपस्थित आपणा सर्वांना मी विनंती देखील करतो की बरोबर स्टेजच्या डाव्या बाजूला आपणा सर्वांची अल्पोपहाराची व्यवस्था ठिकाणी केलेली आहे, त्याचा देखील आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा. नमस्कार. लोकनेते माजी खासदार आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्तानं.
आणि.